हॅलो फ्रेंड्स, मी पूजा आणि ही श्रद्धा. आज आहे नवरात्रीचा पहिला दिवस आणि आज कलर आहे येल्लो. तर आम्ही दोघींनी पिवळ्या कलरच्या साड्या घातलेल्या आहेत आणि आज आम्ही घटस्थापनेची तयारी करत आहोत. तर मग आम्ही घट बसवण्यासाठी आम्ही साहित्य आणलेले आहे.
घट बसवण्यासाठी आपण इथं माती आणलेली आहे, पत्रावळी आणलेली आहे, खाऊची पानं आणलेली आहेत. जी पहिली माळ असते ती खाऊच्या पानाची असते. हा घट आहे जो आपण घट बसवतो त्याच्यासाठी हा घट वापरला जातो. नारळ आणलेला आहे, झेंडूची फुलं आणलेली आहेत देवासाठी आणि ही धान्य आहे जे 5 ते 7 किंवा 9 प्रकारे आपण घेऊ शकतो. ह्या धान्यामध्ये आम्ही सातू, मूग, मटकी, हरभरा, गहू, ज्वारी, बाजरी असं घेतलेलं आहे. आणि आता आपण घट बसवूया. पूजा दीदी, चला आता आपण घट बसवायची तयारी करूया.
हो चल आहे. आणि त्यावर मी आता लाल चुनरी घेतली आहे. तर आपण दुसरं काही लाल कपडा सुद्धा घेऊ शकतो त्यासाठी. घट बसवायला आपण चौरंगावर लाल कलरचा कपडा पण टाकू शकतो, पण आता माझ्याकडे हे अवेलेबल आहे आपल्याकडे, तर आपण हे टाकतोय. मग आता काय करूया, एक ताट घेऊया आपण आणि त्या ताटावर आपण नाही ना हे ठेवूया पत्रावळी, कारण जे पाणी आपण टाकणार ना तर ते खाली नाही जाणार. हे बघ, आता आपण घट बसवण्यासाठी माती घेत आहोत आणि माती घेतली आहे बघ मी आता. आणि ही आपल्या शेतातली माती आहे. आजकाल माती सुद्धा विकत भेटायला लागली, माहिती आहे का तुला?
हो, मी कालच बघितलं, माती, धान्य सगळं विकायला होतं.
शक्यतो ना आपण घरचं धान्य घेऊया असं म्हणतात.
घरी आपण बनवू शकतो सगळे वेगवेगळ्या प्रकारचे धान्य एकत्र करून.
मिक्स धान्य आपण बनवू शकतो. आणि असं मी ऐकून आहे की घट का बसवतात, की जसं आपण घट बसवलं ना की भरभराटी येते, त्यासाठी पूर्वीचे लोक घट बसवत होते. तर हे मी ऐकून आहे ते तुला सांगतेय.
हे घटाला आपण बांधून घेतलं आणि ह्याला आता हळदी कुंकू लावून घ्यायचं ना?
हो हो, आपण याला ना 5 ठिकाणी हळदी कुंकू लावूया. आणि काय आहे, घटाचं ना प्रत्येक ठिकाणी त्यांच्या प्रत्येक वेगवेगळ्या पद्धती.
हो, प्रत्येक ठिकाणच्या पद्धती वेगळ्या, जसं गावाच्या पद्धती असतात तसं असतील वेगवेगळ्या.
नाही तर.
घटामध्ये आता सुपारी आणि पैसे टाकायचे असतात, ते आपण टाकले. त्याच्यानंतर नारळ ठेवायचा असतो. तर आपण नारळ ठेवताना त्या घटांवरती पाने ठेवूया.
केलं? घटामध्ये मी पानं लावते, 5 पानं लावते आता.
आणि नारळ ठेवताना हा असा ठेवायचा.
नारळाला हळदी कुंकू लावते. घट म्हणजे एक प्रकारे ती लक्ष्मीच आहे, देवीचं रूप म्हणून घट ठेवतात. आणि नवरात्रीमध्ये आता 10 दिवस देव म्हणतात की गादीवर बसतात.
10 दिवस देवपूजा फक्त आपण आरती वगैरे लावून करायची, देव धुवायचे.
हा, आता फक्त अखंड दिवा चालतो, काय नाही.
हां, आणि धुवायचे वगैरे नसतात देव, म्हणजेच गादीवर बसले.
हा, देवपूजा करायची नाही, फक्त अखंड दिवा, अखंड ज्योत लावायची.
अच्छा, आता आपण अजून थोडी माती टाकून घेऊया. घट्ट ठेवल्यानंतर थोडीशी अजून माती टाकली आणि आता ह्याच मातीत आपण ते धान्य टाकायचं आहे. ही माती चांगली स्वच्छ चाळून घेतली होती आणि उन्हामध्येही वाळवली होती.
आणि जेव्हा आपण आहे ना घट बसवतो ना, तेव्हा आपला प्रत्येक प्रोसेस करताना किंवा आपण जे करतोय तेव्हा मनामध्ये ना देवीचं नाव घ्यायचं.
हा, म्हणजे जे आपण करतोय ते करत करत देवीचं नाव.
देवीचं, हा टाकलेत आता.
अजून थोडी माती.
आता त्यावरून माती. ही आपली संस्कृती आहे, जे आपल्या पिढीनी पिढी चालतंय ना किंवा आहे तेच आपण पण करतोय. जसं हिंदू धर्मामध्ये किंवा आपल्या सगळ्यामध्येच म्हणजे घट बसवतात. काय केलं पटकन?
हे एकदम मातीत मिसळूनही धान्य टाकू शकतो आपण, किंवा हे असं धान्य माती टाकून त्याच्यामध्ये धान्य पेरून आणि पुन्हा माती असंही करू शकतो. म्हणजे हे आपल्याच मनावर आहे की आपण कसं टाकायचं. हे आम्ही असं टाकतो की माती खाली परत धान्य नंतर माती असं करतो.
हे बघ, आता मी पाणी टाकते. आपण आता काय, ती माती पूर्ण कोरडी होती ना, मग त्याला आपण पाणी टाकून ओली करूया.
ही उन्हामध्ये सुकली होती ना, त्याच्यामुळे आता जास्त पाणी लागेल.
जास्त पण पाणी टाकायचं नाही, काय होतं कधी कधी जास्त पाण्यामुळे नाही का त्या धान्यांच्या मोडाला बुरशी लागते.
जेव्हा ते धान्य उगवायला सुरुवात होते तेव्हा पाण्याचं शिंतोडे फक्त द्यायचे, कमी पाणी टाकायचं. ही आपण पानांची माळ घालतो पहिल्या दिवशी, तर त्याच्यासाठी ही आपण पानांची माळ बनवून घेऊया.
अच्छा,
ही घरची पानं आहेत जी माझ्या शेजारीच राहतात, त्यांच्याकडून मी घेऊन आले, सुनीता ताईंकडून.
किती पानं असतात ग?
पहिल्या माळेसाठी 9 पानं असतात.
अच्छा, म्हणजे पानांच्या माळेला पहिला मान.
हो, पानांची माळ पहिली असते आणि तरवाडाची फुलं असतात ना, त्या फुलांचीही माळ करतात, पण आजकाल ते भेटत नाही ना, म्हणून झेंडूची फुलंच घालतात शक्यतो.
हां, गावी तीच असतात वाटतं है ना?
गावी तीच असतात, झेंडूची किंवा झेंडूची नसतात ना, तर तरवाडाचीच असतात गावी. ही आता आपली 9 पानाची माळ तयार झालेली आहे, जी मी 9 पानं म्हणजे गाठी मारून ही माळ अशी तयारी केलेली आहे 9 पानांची, ती आता आपण घालूया. आणि हे जे आहे हे आपण घटापाशी ठेवूया. ह्याच्यामध्ये ओटीचं सामान असतं ते आहे, हे आपण साईडला असं इथं खालीच ठेवूया. आणि ही माळ आता घालूया. माळ घालते मी. ही माळ अशी मी बांधून घेते इथं मंदिराच्या एका साईडला असं बांधून घेतलं की म्हणजे खाली बरोबर येईल ती. आणि हे घटांवरती, हे घटावर अशी बरोबर सोडून देते.
श्रद्धा, झाली का ग पूर्ण घटस्थापना?
हो, झाली.